नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणचे परीक्षेला वारंवार विचारलेले जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे त्या क्वेश्चनचे जे वेगवेगळे चार ऑप्शन आहेत त्या ऑप्शनच्या स्पष्टीकरणासहित उत्तरांची आपण माहिती या ठिकाणी समजून घेणार आहोत. मग यामध्ये माहिती बघत असताना मराठी व्याकरण आपल्याला माहिती आहे, कुठलीही जरी परीक्षा घेतली तर कमीत कमी पंचवीस क्वेश्चन म्हणजे पंचवीस टक्के वेटेज असतं. मग यामध्ये मराठी व्याकरणचे वारंवार परीक्षेला आलेले जे प्रश्न आहे ते आपण पूर्णपणे स्पष्टीकरण, त्यानंतर जे चार ऑप्शन आहे त्या चार ऑप्शनच्या स्पष्टीकरणासहित उत्तरे या ठिकाणी बघणार आहोत. आता यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की कृतघ्न हा सामासिक शब्द कोणत्या समासाचा आहे. आता यामध्ये बघा, समास आपण शिकलेलो आहोत आणि समासाची माहिती देत असताना समासाचे जे मुख्य प्रकार आहेत चार आहे. मग यामध्ये पहिला समास आहे तो आहे अव्ययीभाव समास, त्यानंतर दुसरा आहे तत्पुरुष समास, त्यानंतर तिसरा जो समास आहे त्याचं नाव आहे पूर्णपणे द्वंद्व समास आणि चौथा समास आहे त्याचं नाव आहे बहुव्रीही समास. अशा प्रकारे चार समास आहे. आणि आपल्याला माहीत आहे की जर पहिलं पद जर मुख्य असेल, प्रधान असेल तर या ठिकाणी अव्ययीभाव समास असतो. जर दोन पदामधलं दुसरं पद जर महत्त्वाचं असेल तर तो तत्पुरुष समास असतो आणि दोन्ही पदामधील दोन्हीही पदे जर महत्त्वाची असेल अर्थाच्या दृष्टीने तर त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. आणि दोनही पदे जर महत्त्वाचे नसेल, दोन्ही पदावरून जर तिसऱ्याच पदांचा जर बोध होत असेल तर त्यास बहुव्रीही समास असे म्हणतात. तर यामध्ये शब्द दिलेला आहे कृतघ्न. आता यामध्ये बघा, हा कृतघ्न शब्द आणि कृतज्ञ हे दोन वेगवेगळे शब्द आहे, लक्षात ठेवा. आता यामध्ये आपल्याला जो शब्द विचारलेला आहे तो आहे कृतघ्न आणि दुसरा एक शब्द आहे कृतज्ञ. आता याचा जर आपण अर्थ बघितला तर कृतज्ञ याचा अर्थ होता केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार जाणणारा त्याला म्हणलं जातं कृतज्ञ. आणि केलेले उपकार न जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा त्याला म्हणलं जातं कृतज्ञ. म्हणजे कृतज्ञ म्हणजे काय, केलेले उपकार न जाणणारा. आता कृतज्ञ शब्द आपल्याला समास सांगायचा आहे. आता समास सांगत असताना जर आपण याचा विग्रह केला कृतज्ञ शब्दाचा तर यामध्ये याचा विग्रह होतो केलेले उपकार न जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा. आता यामध्ये समासाच्या शब्दामध्ये दोन पदे आहेत, लक्षात घ्या. यामध्ये केलेले उपकार न जाणणारा. आता यामध्ये माहिती बघत असताना आपल्याला जे दुसरं पद आहे तर हे दुसरं पद हे कृदंत, कृदंत किंवा धातू साधित, कृदंत किंवा धातू साधित असेल ते वाक्यामध्ये जर स्वतंत्र वापरता जर येत नसेल तर त्यास आपण उपपद असे म्हणतो. काय म्हणतो? उपपद. आणि तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असेल तर त्यास तत्पुरुष समास आणि दुसरं पद हे कृदंत धातू साधित असेल तर त्याला उपपद तत्पुरुष समास असे म्हणतो. म्हणजे हा जो शब्द दिलेला आहे समासाचा त्याचं उत्तर आहे उपपद तत्पुरुष समास. यामध्ये बघा न मध्ये नकार दाखवणारे शब्द असते, अ, अन, न, ना, नी अशा प्रकारचे शब्द आहे. कर्मधारय समासामध्ये नाम विशेषण, विशेषण नाम किंवा विशेषण आणि विशेषण असे शब्द असतात. आणि अलोप तत्पुरुष सप्त समासामध्ये सप्तमी विभक्तीचा जो ई असतो त्याचा लोप होत नसतो. तर अशा प्रकारे पहिला जो शब्द आपला क्वेश्चन आहे त्याचं उत्तर आहे की उपपद तत्पुरुष समास. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास अधोरेखित शब्दाला कोणता प्रत्यय लागलेला आहे. आता यामध्ये बघा प्रत्यय कोणता लागलेला आहे तर हुन हा शब्द प्रत्यय लागलेला आहे. तर विभक्तीमध्ये आपल्याला माहित आहे वेगवेगळ्या जर आपण विभक्त्या बघितल्या तर एकूण आठ वेगवेगळ्या विभक्त्या आहेत. मग यामध्ये जी प्रथमा विभक्ती आहे तर या प्रथमा विभक्तीमध्ये कुठल्याही प्रकारे एकवचनी अनेकवचनी प्रत्यय लागत नाही. द्वितीया जर विभक्ती असेल तर द्वितीया विभक्तीमध्ये एक वचनामध्ये स, ला, ते आणि अनेक वचनामध्ये स, ला, ना, ते अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लागतात. जर तृतीया विभक्ती असेल तर तृतीया विभक्तीमध्ये ने, य, सी व अनेक वचनामध्ये ने, ई, त्यानंतर सी, ही हे शब्द प्रत्यय लागतात. त्यानंतर चतुर्थी विभक्तीमध्ये जर आपण पाहिलं तर द्वितीयाचे जे प्रत्यय आहे हे चतुर्थी विभक्तीमध्ये असतात, परंतु इथं कारकार्थ आहे कम कर्म आणि या ठिकाणी आहे संप्रदान, म्हणजे दान आणि भेटीचा संबंध आहे. या ठिकाणी प्रत्यय काय आहे तर ते आहे स, त्यानंतर ला, ते आणि अनेक वचनामध्ये स, त्यानंतर ला, त्यानंतर ना आणि ते.
पंचमी विभक्ती जर बघितली आपण तर पंचमी विभक्तीमध्ये प्रत्यय लागणारे शब्द आहे ऊन आणि हून, आणि अनेक वचनामध्येही ऊन आणि हून हे शब्द प्रत्यय लागतात. त्यानंतर षष्ठी विभक्ती आहे. षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची, चे अनेक वचनामध्ये चा, ची, चे किंवा च्या. आणि त्यानंतर आहे सप्तमी विभक्ती. सप्तमी विभक्तीमध्ये त, ई, आ आणि अनेक वचनामध्येही त, ई, आ हे शब्द प्रत्यय लागतात. आणि अष्टमी न म्हणता आपण संबोधन म्हणतो आणि संबोधनामध्ये एक वचनामध्ये प्रत्यय लागत नाही, परंतु अनेक वचनामध्ये नो हा शब्द प्रत्यय लागतो. म्हणून या ठिकाणी बघा हुन शब्द प्रत्यय लागलेला आहे तर तो कोणत्या विभक्तीचा आहे? पंचमी विभक्तीचा आहे. म्हणजे ऑप्शन नंबर एक हे आपलं उत्तर आहे. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहे? तर यामध्ये बघा चा, ची, चे अनेक वचनामध्ये चा, ची, चे, च्या. त्यानंतर सप्तमीमध्ये तया, त्यानंतर अनेक वचना तया. चतुर्थीमध्ये सलाते, सलानाते आणि या ठिकाणी संप्रदान म्हणजे दान आणि भेटीचा संबंध असतो. अशा प्रकारचे हे आपण दुसरा प्रश्न होता की आपला विभक्तीचा प्रत्यय कोणता आहे, मग या ठिकाणी ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, जी आधी पोहोचेल ती जिंकेल अधोरेखित शब्द कोणत्या सर्वनामाच्या प्रकारात येतो? आता सर्वनामाची माहिती बघत असताना जी सर्वनामे आहेत, जी सर्वनामे आहेत नामाच्या ऐवजी येणारा शब्द, तर एकूण सर्वनामे नऊ आहे, परंतु सर्वनामाचे जे प्रकार आहे तर सर्वनामाचे प्रकार आहेत सहा. सर्वनामाचे प्रकार किती आहेत? सहा. मग यामध्ये बघा पुरुषवाचक आहे, दर्शक आहे, संबंधी आहे, प्रश्नार्थक, त्यानंतर सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक. तर यामध्ये जी आधी पोहोचेल ती जिंकेल, म्हणजे या ठिकाणी संबंध दाखवलेला आहे, म्हणून संबंधी सर्वनाम. पुरुषवाचक जर सर्वनाम असेल तर पुरुषवाचक सर्वनामामध्ये तीन उपप्रकार आहे, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. मी, आम्ही, आपण, स्वतः, प्रथम पुरुषवाचक. द्वितीय पुरुषवाचक असेल तर तू, तुम्ही, आपण, स्वतः. आणि त्यानंतर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम जर असेल तर ते असणार आहे तो, ती, ते किंवा त्या. त्यानंतर बघा या ठिकाणी दर्शक असेल तर एखादी जवळची वस्तू दाखवायची असेल किंवा दूरची वस्तू दाखवायची असेल त्यासाठी वापरलं जाणारं सर्वनाम कोणतं असतं? दर्शक सर्वनाम. म्हणजे हा, ही, हे जवळची वस्तू दाखवण्यासाठी, किंवा दूरची वस्तू दाखवायची असेल तर तो, ती, ते, त्या, तो डोंगर आहे, ती खुर्ची आहे, ते पुस्तक आहे, लक्षात ठेवा अशा प्रकारे. आणि आत्मवाचक सर्वनामामध्ये या ठिकाणी स्वतः हे सर्वनाम वापरलं जातं, आपण स्वतः. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला माहिती बघत असताना जी आधी पोहोचेल ती जिंकेल, म्हणजे कोणतं सर्वनाम आहे तर ते आहे संबंधी सर्वनाम. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे खालील जे चार ऑप्शन आहे यापैकी संयुक्त स्वर कोणता. तर वर्णमालेमध्ये जर आपण बघितलं, एकूण जर स्वर बघितले तर स्वरांची संख्या किती आहे, चौदा आहे. आता चौदा जे स्वर आहे यामध्ये ऱ्हस्व, त्यानंतर दीर्घ, त्यानंतर संयुक्त आणि त्यानंतर आदत्त, अशा प्रकारे आदत्त म्हणजेच इंग्रजी भाषेकडून घेतलेले असे संपूर्णपणे स्वरांचं हे वर्गीकरण आहे. मग संयुक्त स्वर कोणते आहे तर संयुक्त स्वर आहे चार. कोणकोणते आहे, ए, त्यानंतर आई, त्यानंतर ओ आणि त्यानंतर औ, अशा प्रकारे हे चार संयुक्त स्वर आहे. मग आपल्याला विचारलं की संयुक्त स्वर कोणता आहे तर यामध्ये बघा जो ऑप्शन नंबर दोन आहे म्हणजे कोणता, तर या ठिकाणी बघा कोण आहे, ओ. हा काय आहे तर हा आहे संयुक्त स्वर. लक्षात घ्या, आ हा दीर्घ उच्चारायचा आहे, लक्षात, ई ऱ्हस्व उच्चारायचा आहे, उ ऱ्हस्व उच्चारायचा आहे. मग यामध्ये माहिती बघत असताना संयुक्त स्वर कोणता आहे तर तो आहे ओ, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पदार्थवाचक नाम ओळखा. आता नाम म्हणजे काय तर सृष्टीतील कुठलाही घटक सजीव असो निर्जीव असो तो ओळखण्यासाठी दिलेली खूण किंवा चिन्ह याला काय म्हणतो आपण, नाम म्हणतो. मग नामाची माहिती देत असताना नाम लक्षात ठेवा, नामाचे उपप्रकार आहेत तीन, सामान्य नाम, त्यानंतर दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे भाववाचक नाम. आणि एकूण नामे जर सांगायची जर झालं तर ती किती आहे, पाच. म्हणजे सामान्य नामाचे दोन उपप्रकार आहे, एक आहे समूहवाचक आणि दुसरं आहे पदार्थवाचक, पदार्थवाचक नाम. मग यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की पदार्थवाचक नाम कोणते, समूहाला दिलेलं नाम हेच समूहाचं किंवा पदार्थवाचक नाम हेच सामान्य नाम असते, म्हणजे या ठिकाणी जातीवाचक नाम आहे, यामध्ये समूह असतो. लक्षात ठेवा, विशेष नामामध्ये पर्टिक्युलर एक घटक असणार आहे, आपण ठेवलेले ते नाव असणार आहे एक वचनी. आणि भाववाचक नाव म्हणजेच काय, व्यक्तीच्या अंगी असणारा गुण, धर्म आणि भाव, त्याला आपण भाववाचक नाव म्हणतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर म्हणले पर्वत तर पर्वत म्हणल्याच्या नंतर हे समूहाला दिलेलं नाव आहे.
म्हणजे पर्वत काय झालं? सामान्य नाम. परंतु पर्वतामधला एक पर्वत आपण वेगळा केला आणि त्याला नाव दिलं, त्याला म्हणलेलं आहे हिमालय. काय म्हणलेलं आहे? हिमालय. म्हणजे हिमालय काय झालेलं आहे? विशेष नाम झालेलं आहे. आणि त्यानंतर हिमालयाला जर आपण एखाद्या गुणधर्म आणि भावाने जर ओळखलं, त्याच्या अंगी असणारा गुण धर्म आणि भाव यानुसार जर ओळखलं तर ते असणार आहे भाववाचक नाम. म्हणजे या ठिकाणी आपण म्हणलो हिमालय खूपच सुंदर आहे, परंतु आपण भाववाचक नाव सांगत असताना या ठिकाणी वापरणार आहे सौंदर्य. लक्षात ठेवा, खूप सौंदर्यवान आहे. लक्षात, सुंदरचं आपण य प्रत्यय लावल्याच्या नंतर भाववाचक नाव झालं सौंदर्य. म्हणजे या ठिकाणी भाववाचक नाम हे व्यक्तीच्या अंगी असणारा गुणधर्म आणि भाव असतो. मग आपल्याला विचारलेलं आहे की पदार्थवाचक म्हणजे पदार्थवाचक कोणते आहे? तर हे सामान्य नामच आहे, परंतु जी लिटर मीटर किलोग्राममध्ये मोजले जातात पदार्थवाचक आहे, तर त्यामुळे ते लिटर मीटर किलोग्राममध्ये मोजली जातात, त्यांना म्हटलं जातं पदार्थवाचक नामे. मग या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन हे काय आहे? तर हे आहे वाक्यातील पदार्थवाचक नाम, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चन आहे वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. कीर्तिश पुस्तक वाचत आहे. मग या ठिकाणी क्रियापद कोणतं आहे? तर क्रियापद आहे वाचत आहे. म्हणजे वाक्यामध्ये क्रियापद हे क्रियापद म्हणजे काय? मुख्यपद. आणि क्रियापद म्हणजेच काय? वाक्यातली क्रिया दाखवून जो अर्थ पूर्ण करतो त्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद असे म्हणतात. मग वाक्यामध्ये क्रिया दाखवण्याचं काम एका घटकाने केले, एका शब्दाने केलेलं आहे आणि त्याला अर्थ पूर्ण करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी दुसरा एक शब्द आलेला आहे. मग या ठिकाणी बघा, द्विकर्मक म्हणजे वाक्यामध्ये दोन कर्म असतात, म्हणजे आजीने नातीला गोष्ट सांगितली, दोन कर्म आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. त्यानंतर बघा सकर्मक असेल तर वाक्यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद अशा प्रकारचा घटक असणार. म्हणजे वाक्यामध्ये कर्म असेल तर वाक्य बघणार आहे, बनणार आहे तुमच्यावालं सकर्मकचं. परंतु वाक्या वाक्यामधलं जे क्रियापद आहे हे त्याची क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करत असताना जे संयुक्त क्रियापद आहे, तर संयुक्त क्रियापद कसे असतात? तर हे असतात धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद. धातू साधित प्लस सहाय्यक आणि यांचं मिळून काय तयार होतं? तर याचं मिळून होतं संयुक्त क्रियापद. म्हणून हा धातू साधिताचा शब्द आहे आणि त्यानंतर सहाय्य करण्यासाठी आहे हा शब्द आलेला आहे. म्हणून कीर्तिश कीर्तिश पुस्तक वाचत आहे, तर या वाक्यामधील जे संयुक्त क्रियापदांचा हा प्रकार आहे. अशा प्रकारे म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चन आहे नित्य, त्यानंतर सदा, सर्वदा, सतत, नेहमी ही जी नामे आहेत तर ही नामे सॉरी ही क्रियाविशेषण ही जी क्रियाविशेषण आहे क्रियाविशेषण अव्यय वाक्यामध्ये आपल्याला ही जी चार वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत तर कोणती क्रियाविशेषण अव्यय आहेत असं विचारलेलं आहे. कोणती क्रियाविशेषण अव्यय. आता क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर वाक्यातली जी क्रिया आहे ही क्रिया केव्हा घडली, त्यानंतर ही क्रिया कोठे घडली, त्यानंतर ही क्रिया कशी घडलेली आहे आणि त्यानंतर हीच क्रिया किती प्रमाणामध्ये घडलेली आहे, तर हा सांगणारा जो शब्द असतो त्याला आपण काय म्हणतो, क्रियाविशेषण अव्यय. वाक्यातील क्रियापदाबद्दलची अधिकची माहिती सांगत असताना क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती प्रमाणात किती प्रमाणात घडली त्याला म्हणतात क्रियाविशेषण अव्यय. मग यामध्ये आपल्याला नित्य, सदा, सर्वदा, सतत, नेहमी हे शब्द दिलेले आहेत. तर यामध्ये बघा वाक्यामध्ये माहिती देत असताना जो कालवाचक हा प्रकार आहे, लक्षात ठेवा, कालवाचक हा क्रियाविशेषण अव्ययाचा जो उपप्रकार आहे त्याचे तीन उपप्रकार आहे. एक आहे सातत्यदर्शक, त्यानंतर कालवाचकचाच पहिला उपप्रकार आहे कालदर्शक, त्यानंतर तिसरा एक उपप्रकार आहे तो म्हणजे आवृत्तीदर्शक, म्हणजे कालवाचक कालदर्शक म्हणतो आपण. आणि त्यानंतर क्रिया कशी घडलेली आहे यावरून आपल्याला काळच कळत आहे, परंतु त्यामध्ये सातत्य असेल तर सातत्यदर्शक म्हणणार आहे. त्या क्रियेची आवृत्ती झाली तर आवृत्तीदर्शक म्हणेल. आणि एखादी क्रियेबद्दल माहिती सांगत असताना क्रियेचं जर ठिकाण सांगितलं तर त्याला स्थलवाचक असे म्हणतात. कालवाचकचे तीन उपप्रकार, सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक, कालदर्शक. म्हणजे या ठिकाणी क्रिया कशी घडलेली आहे, नित्य, सदा, सर्वदा, म्हणजे क्रियेमध्ये काय आहे, सातत्य आहे. तर म्हणजे ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की या ठिकाणी आपल्याला माहिती सांगितलेली आहे की गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. आता उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय, तर उभय म्हणजे दोन, लक्षात ठेवा. उभयान्वयी अव्यय म्हणजे वाक्य दिल्याचे एखादं वाक्य एखादं वाक्य लक्षात ठेवा, मुख्य वाक्य प्लस दुसरं एक वाक्य, दोन वाक्य, दोन वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि दुसरं उपवाक्य, दोन मुख्य वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि दुसरं उपवाक्य जोडणारा जो शब्द असतो त्याला आपण काय म्हणतो, उभयान्वयी अव्यय. आणि उभयान्वयी अव्ययाचे प्रधानात्व सूचक आणि त्यानंतर गौणत्व सूचक.
असे उपप्रकार आहे आणि प्रधानत्वाचे चार आणि गौणत्वाचे चार असे परत चार याचे उपप्रकार आहे आणि यांचे चार उपप्रकार. म्हणजे उभयान्वयी अव्यय दोन घटकामध्ये विभाजित आहे, प्रधानत्व आणि गौणत्व. तर यामध्ये माहिती बघत असताना आपल्याला काय विचारलेलं आहे की उभयान्वयी अव्यय सांगा. म्हणजे या ठिकाणी गाडी तासभर खोळंबली हे एक वाक्य आहे इथपर्यंत आणि त्यानंतर मी उशिरा पोहोचलो हे दुसरं वाक्य आहे. तर वाक्यामध्ये सबब हे उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी आले, म्हणून वाक्यामधलं उभयान्वयी अव्यय कोणतं आहे तर सबब हे वाक्यातलं काय आहे, उभयान्वयी अव्यय आहे, दोन वाक्य जोडण्यासाठी आलेलं आहे. हा म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पुढील क्वेश्चन आहे रामाहून गोविंदा मोठा आहे, अधोरेखित शब्दातील विभक्ती प्रत्ययाचा कारकार्थ विचारलेले, कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे. आता कारकार्थ म्हणल्याच्या नंतर आपल्याला ज्या विभक्ती आपण बघितल्या तर यामध्ये प्रथमा, त्यानंतर द्वितीया, त्यानंतर तृतीया, त्यानंतर चतुर्थी, त्यानंतर पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि त्यानंतर संबोधन, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आठ विभक्त्या आहेत. मग या विभक्तीची माहिती बघत असताना जी प्रथमा विभक्ती आहे याचा कारकार्थ काय आहे तर इथं कारकार्थ आहे कर्ता. आता यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की हून हा शब्द प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे रामाहून गोविंदा मोठा आहे, म्हणजे ऊन हून म्हणल्याच्या नंतर आपण अगोदर ही माहिती बघितली पंचमी विभक्ती. मग पंचमी विभक्तीचा कारकार्थ कोणता आहे तर या ठिकाणी बघा प्रथमा विभक्ती कर्ता, द्वितीया विभक्ती कर्म, त्यानंतर करण, चतुर्थी विभक्ती संप्रदान, त्यानंतर आहे अपादान, त्यानंतर आहे संबंध, षष्ठी विभक्ती, त्यामध्ये तिचा कारकार्थ आहे षष्ठी विभक्तीचा कारकार्थ संबंध, सप्तमी विभक्ती अधिकरण आणि त्यानंतर आहे हाक. सप्तमी विभक्तीच्या नंतर संबोधनामध्ये कारकार्थ काय आहे, हाक मारतो आपण, त्यामुळे हाक आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा विभक्ती प्रत्ययाचा आपण कारकार्थ बघत असताना पंचमी विभक्ती आहे आणि पंचमी विभक्तीचा कारकार्थ काय आहे, अपादान, म्हणजे दुरावा वियोग ज्याला म्हणतो आपण ते, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर आहे. संप्रदान असेल, करण असेल, कर्ता असेल तर हे कोणत्या विभक्ती, कर्ता म्हणल्याच्या नंतर प्रथमा विभक्ती, करण मानल्याच्या नंतर तृतीया, संप्रदान दान आणि भेटीचा जर संबंध असेल तर चतुर्थ्या विभक्ती, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर आहे. अशा प्रकारे खूप महत्त्वाचे क्वेश्चन्स आहे, परीक्षेला वारंवार विचारलेले. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन पहा की पुढील क्वेश्चन आहे की खेळ या नामाचे खालीलपैकी सामान्य रूप कोणते आहे? आता खेळ या नामाचे सामान्य रूप बघत असताना सामान्य रूप काय आहे, तर एखाद्या नामामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतो. मग या ठिकाणी जो प्रत्यय लागलेला शब्द आहे, बदल झालेला आहे, मग बदल झाल्याच्या नंतर ज्या शब्दामुळे बदल झालेला आहे, म्हणजे समजा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे, बदल झालेला शब्द जर आपण बाजूला केला, जो शिल्लक राहिलेला शब्द असतो लक्षात ठेवा, तर त्यामध्ये नामाच्या रूपात बदल झाल्याच्या नंतर तो शब्द बनलेला असतो, तो शब्द असतो सामान्य रूपाचा. मग या ठिकाणी खेळ हे जे नाम आहे तर या नामाचे सामान्य रूप विचारले. मग यामध्ये खेळी आहे का, तर नाही. त्यानंतर खेळच राहील का, नाही. खेळू होईल का, नाही. तर या ठिकाणी खेळ या नामाचे खालीलपैकी सामान्य रूप कोणते आहे, तर खेळा हे आहे. अशा प्रकारे हे मराठी व्याकरणचे परीक्षेला वारंवार विचारलेले क्वेश्चन्स आपण बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.